दिंडोरी तालुक्यातील शिंदवड येथे द्राक्षबागेत मुक्त संचार करणारा बिबट्या जेरबंद वनविभागावर बिबट्याचा हल्ला दोन कर्मचारी जखमी याबाबत सविस्तर वृत्त असते की भाऊसाहेब बरकले यांच्या शेतात जनावरांसाठी गवत काढण्यासाठी मनोज वाघमारे हे गेले होते त्याने गवतात बिबट्या बघून पळ काढला आणि सर्वांना सांगितले यावेळी बरकले यांनी इतरांना सांगून बिबट्या असलेल्या ठिकाणी दुरून पाहणी करत सदर माहिती ग्रामपंचायत सदस्य अमोल बरकले यांनी वरखेडा बीटचे ज्ञानेश्वर वाघ यांना दिली वाघ यांनी वरिष्ठांना कळवले व सर्व टीम घेऊन वाघ हे शिंदवड येथे पोहोचले यावेळी जखमी असून देखील हळूहळू चालून बिबट्या शरद बरकले यांच्या शेतात पोहोचला बिबट्या द्राक्ष बागेच्या व वा कांद्याच्या बसला होता बिबट्या बघण्यासाठी पुढे सरसावलेल्या अधिकाऱ्यांवर अचानक बिबट्याने हल्ला चढवला संरक्षक जाळी पुढे करत बचाव करण्याचा प्रयत्न केला सर्व वन अधिकारी कर्मचारी एकवटले आणि जखमी असलेले शांताराम शिरसाट व अण्णा टेकनर यांनी जखमी असून देखील बिबट्या पकडून धरला त्यानंतर बिबट्या जाळीने पकडून ठेवला परंतु बिबट्या जखमी असून देखील आक्रमक होत असल्याने बिबट्या करता येत नव्हता यावेळी नाशिक येथून डॉक्टरांची टीम पोहोचली आणि बिबट्याला बेशुद्ध करण्यात आले त्यानंतर बिबट्याला पिंजऱ्यात टाकण्यात आले व तात्काळ उपचार सुरू करण्यात आले जखमी बिबट्याच्या पायाला दुखापत असल्याने त्याला पळता येत नव्हते तसेच उन्हामुळे बिबट्या आजारी पडला त्याला शरद बर्कले यांच्या शेतातच सावलीत नेऊन उपचार सुरू करण्यात आले व सलाईन संपल्यानंतर बिबट्याचा ताप कमी झाल्यावर बिबट्याला वैद्यकीय उपचारांसाठी नेण्यात ने आले यावेळी डॉक्टर हेमराज सुखवल समर्थ महाजन राकेश मोरे तसेच उमेश वावरे उपवन संरक्षक पूर्व नाशिक संतोष सोनोणे सहाय्यक वनसंरक्षक सुशांत पाटील वनपरिक्षेत्र अधिकारी रामचंद्र तुंगार वनपरिमंडळ अधिकारी वणी अण्णा टेकनर वनरक्षक ज्ञानेश्वर वाघ हेमराज महाले जयराम शिरसाट शांताराम शिरसाट परसराम भोए कर्मचारी यावेळी वनविभागाने मोठी कामगिरी पार पाडली तसेच शिंदवडच्या तरुणांचे मोठे सहकार्य लाभले त्याबद्दल शिंदवड ग्रामस्थ यांनी वनविभागाचे व रेस्क्यू टीम डॉक्टर सखवले यांचे आभार मानले